माल्यार्पण करून या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो आहे. देवपारे साहेबांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धाचा, तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धाचा.
Sir sir sir
सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या
अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सूरामेरय्यमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परिय.
तमाम AMRAVATI शहरातील भीम जनतेसाठी प्रथमच लेझिम समूह नृत्याचे आयोजन करण्यात येत आहे.
पत्रकार मित्रांना विनंती आहे की त्यांनी थोडं मागं मागं यावं.
खंबीरपणे साथ दिली, जिनं आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही, कधी रुसली देखील नाही. पहाटे उठून गोवऱ्या शेणी थापून, कोळसा वेचून, पै पैसा जमवून घर खर्च चालवून उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिला तिने. सोन्यासारखा थाटलेला हा संसार.
बुद्ध जयंती उत्सव समितीचा संयोजक. बुद्ध जयंतीची विश्वशांती रॅली काढायचा आमचा उद्देश हाच होता की आज जे आपल्याला समाजात समाजात तेढ निर्माण झालेलं दिसते, सर्वीकडे युद्धाचं वातावरण आहे, जगात शांततेचं वातावरण फैलावं आणि अमरावतीतसुद्धा शांततेचं वातावरण राहावं, हाच आमचा प्रामाणिक उद्देश आहे. म्हणून आज जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे, म्हणून हे विश्वशांती रॅलीचं सर्व मिळून सामूहिकपणे हे विश्वशांती रॅलीचं आयोजन आहे.
भाऊ, यावेळी कुठून कुठे जाणार आहे आणि कुठून निघणार आहे?
ही रॅली जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भंतेजीच्या याच्यात पूजा होईल. पूजा झाली की लगेच ही इरविन चौक, इरविन चौकातून railway station, railway station Rukmini Nagar, Sabnis plot, Motinagar, Bhimtekdi जाईल. भीमटेकडीला रॅलीचा समारोप होईल. ह्या रॅलीमध्ये खास करून म्हणजे शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे जे काही थोर पुरुष होऊन गेले आहेत, ह्या थोर पुरुषांच्या वेशभूषेत आज इथे हा पण देखावा आम्ही केलेला आहे.
संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध यांची आज जयंती आपल्या भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात साजरी होत आहे. अमरावतीतही त्या प्रमाणात साजरी होत आहे. तमाम अमरावतीकर येथे इरविन चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पूर्णाकृती पुतळ्याजवळ त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि तथागत बुद्धांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी इथं येत असतात. मी सुद्धा आज त्यांच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी आलो. मी तथागत बुद्धांना विनम्र अभिवादन करतो आणि इथल्या जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो.